नमस्कार. अभिनेत्री भाग्यश्री मोटे आणि मेकअप आर्टिस्ट विजय पालांडे यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. भाग्यश्री आणि विजय यांचा साखरपुडा गेल्या वर्षीच पार पडला होता, पण लग्नाआधीच त्या दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. याबाबत भाग्यश्रीनं सोशल मीडियावर एक पोस्टही शेअर केली. बघूया तिची पोस्ट काय. ती लिहिते, नमस्कार मित्रांनो, ही पोस्ट केवळ माहिती देण्यासाठी आहे. एकमेकांसोबत राहण्याचा प्रयत्न करत असताना मी आणि विजय चांगल्या कारणांसाठी पार्टनर म्हणून वेगळे होत आहोत. आम्ही चांगले मित्र राहू. कृपया आमच्या प्रायव्हसीचा आदर करा. धन्यवाद. भाग्यश्रीनं या पोस्टला विजयला टॅग देखील केलंय. भाग्यश्रीच्या या पोस्टनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलेले आहे. भाग्यश्री मोटे आणि विजय पालांडे यांचा साखरपुडा दोन वर्षांपूर्वी पार पडला होता. त्यांच्या साखरपुड्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तसेच भाग्यश्री आणि विजय यांच्या साखरपुड्याला ऋतिक रोशन सुद्धा हजर होता. विजय आणि ऋतिक रोशनचा मेकअप डिझायनर आहे. तसेच भाग्यश्री मोटेने मराठी चित्रपटांसोबत हिंदी चित्रपटातही आणि दाक्षिणात्यमध्येही काम केलंय. तसेच तिने देवो के देव महादेव, सिया के राम या हिंदी मालिकांमध्ये सुद्धा काम केले. देवयानी, जय देवा श्री गणेशा या मराठी मालिकांमध्ये भाग्यश्रीनं महत्त्वाची भूमिका साकारली होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.